नमस्कार मित्रांनो, Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलला जे प्रेम मिळतंय, जे प्रतिसाद मिळतो आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज पुन्हा आपण एका नवीन पुस्तकाविषयी माहिती मिळवूया. आपल्या सर्वांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही एक महत्त्वपूर्ण अशी संघटना माहिती आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नेमकी काय करतं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची नेमकी ध्येय काय आहे, नेमकी उद्दिष्ट काय आहे, नेमकी त्यांच्या प्रेरणा काय आहे, यांविषयी समाजामध्ये विविध प्रकारचे मतभेद आहे. परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे काम आहे ते त्याच्या नावातच लपलेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ राष्ट्राच्या निर्मितीसाठी, राष्ट्राच्या उत्थानासाठी, राष्ट्राच्या प्रगतीसाठी तत्पर असणारी ही संघटना अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि त्याच संघटनेच्या संस्थापकाविषयी आपण आज एक महत्त्वपूर्ण असं पुस्तक बघणार आहोत. आपल्याला कळालं असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक म्हणजे केशव बळीराम हेडगेवार यांनी ही संघटना एकोणीसशे पंचवीस साली काढली. त्या केशव बळीराम हेडगेवार यांच्याविषयी असं अतिशय सुंदर पुस्तक माझ्या हाती लागलेलं आहे. अर्थात ते पुस्तक म्हणजे त्यांचं चरित्र आहे आणि ते चरित्र लिहिलेलं गेलं आहे डॉक्टर हेडगेवार ना ह पालकर यांनी. आता माझ्या हातामध्ये ही जी आवृत्ती उपलब्ध आहे ती दहावी आवृत्ती उपलब्ध आहे आणि या पुस्तकाचं प्रकाशन जे केलेलं आहे ते भारतीय विचार साधना या प्रकाशकाने केलेलं या प्रकाशनाने केलेलं आहे. आणि साधारणतः तीनशे रुपये या पुस्तकाचं मूल्य आहे आणि साधारणतः त्या पुस्तकामध्ये पाचशे पानं या पुस्तकाची आहेत. अर्थात या पुस्तकामध्ये केशव बळीराम हेडगेवार हे संघाचे संस्थापक यांच्याविषयी अतिशय इत्यंभूत माहिती जी आहे ती ना ह पालकरांनी यामध्ये दिली आहे की बेळ बेळ हेडगेवारांचं लहानपण कसं गेलं, त्यांचं स्वातंत्र्य कार्यामध्ये कशा पद्धतीनं त्यांचं योगदान होतं आणि त्यांना मग संघाची स्थापना करण्याची प्रेरणा कुठून झाली, नेमकी त्यांनी संघ कुठल्या कुठल्या पद्धतीने स्थापना स्थापना स्थापण्याची प्रेरणा मिळवली, संघ स्थापन केल्यानंतर त्यांना कुठल्या कुठल्या अडचणी झाल्या, स्वयंसेवक निर्माण करण्यासाठी कुठल्या कुठल्या अडचणी निर्माण झाल्या, या सगळ्या गोष्टींची इत्यंभूत माहिती या डॉक्टर हेडगेवार या त्यांच्या आत्मचरित्रामध्ये चरित्रामध्ये दिलेली आहे. अर्थात मला असं माहिती आहे की आपल्या सर्वांना डॉक्टर हेडगेवार यांच्याविषयी थोडीफार माहिती आहे, परंतु आपल्याला एखाद्या व्यक्तीविषयी किंवा महापुरुषाविषयी थोडीफार माहिती असून चालत नाही. त्या महापुरुषाविषयी पूर्णपणे माहिती घेणं हे अतिशय महत्त्वाचं असतं, कारण की हेडगेवारांवर विविध पद्धतीने टीका होत असते, कारण की त्या टीकेला कुठल्याही प्रकारचा आधार हा नसतो. मला असं वाटतं टीकाकारांनी आणि त्यांच्या समर्थकांनी हे पुस्तक वाचणं अतिशय गरजेचं आहे डॉक्टर हेडगेवार, आणि त्यातून आपल्याला डॉक्टर हेडगेवार यांच्याविषयी संपूर्ण त्यांचं जीवन कार्य कळेल, जीवन प्रेरणा कळतील आणि त्यातून संघ कशा पद्धतीने निर्माण झाला याविषयी देखील आपल्याला माहिती मिळेल. तोपर्यंत आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.